आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu तालुक्यातील कुंडी परिसरात एका जुन्या रस्त्यावर शहरातील रहेमान नगरमधील रहिवासी असलेल्या चोवीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची घटना गुरुवार सहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता उघडकीस आली. या प्रकरणी रात्री साडेआठच्या सुमारास आकस्मिक मृत्यूची नोंद सेलू पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील रहेमान नगरमध्ये राहत असलेल्या समीर वहाब शेख वय चोवीस वर्ष या तरुणाचा मृतदेह पाथरी रस्त्यावर कुंडी परिसरात आढळून आला. घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा गायवट, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस शिपाई सोपान बारवकर यांनी घटनास्थळी भेट दिली. मृतदेहाची ओळख पटल्यामुळे पोलिसांनी शवविच्छेदनासाठी मृतदेह सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. देऊळगाव घाट येथील आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. मैताचा भाऊ गनी वहाब शेख राहणार रहमान नगर यांनी दिलेल्या खबरेवरून कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा गायवट पुढील तपास करत आहेत. या तरुणाचा मृत्यूचे नेमके कारण पोलिसांचा तपास आणि शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. दरम्यान शहरात मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग व्यसनाधीनच्या आहारी गेल्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. हा शहरात सर्वांसाठी चिंतेचा विषय असला तरी या गंभीर प्रश्नाकडे शहरातील कोणीही लक्ष देत नाही, ही मोठी शोकांतिका आहे.
रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.
निसर्गाचा स्पर्श आता तुमच्या प्रत्येक अंघोळीमध्ये. आम्ही आहोत स्काय हर्बल सोप मॅन्युफॅक्चरिंग. आपल्या त्वचेसाठी शुद्ध आणि नैसर्गिक हर्बल साबण तयार करणारे. आमचे साबण हे कोणतंही केमिकलशिवाय फक्त आयुर्वेदिक व औषधी वनस्पतींपासून बनवलेले असतात. त्वचेला सौम्य पण परिणामकारक. आपण गणेश नगर, सेलू, जिल्हा परभणी येथे आहोत. स्थानिक निर्मिती, जागतिक दर्जा. संपर्क.
सेलू शहरातील सर्व मेडिकलवर उपलब्ध.